लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिचा साखरपुडा थाटामाटात पार पडला. ज्ञानदा आणि सिनेमॅटोग्राफर हर्षद आत्माराम यांचा साखरपुडा तेवीस डिसेंबर रोजी पार पडला असून लवकरच ते बोहल्यावर चढणार आहे. अभिनेत्रीच्या आयुष्यातील खास क्षणाचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. अलीकडेच तिचे साखरपुड्यासाठी मेहंदी काढताना आणि नेल आर्ट करतानाचे व्हिडिओ समोर आले होते. शिवाय तिने ठरलं, कळवतो लवकरच असं म्हणत तिच्या नात्याची घोषणाही केली होती. आता तिचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. लग्नानंतर होईलच प्रेम फेम काव्याच्या आयुष्यात तिच्या खऱ्या पार्थची एंट्री झाल्याने अभिनेत्रीचे चाहते सुखावले आहेत. सोशल मीडियाद्वारे समोर आलेल्या व्हिडिओमध्ये दिसते आहे की हर्षदने गुडघ्यावर बसून ज्ञानदाच्या बोटात अंगठी घातली. या क्षणी दोघांच्याही चेहऱ्यावर निखळ आनंद पाहायला मिळाला. ज्ञानदाने स्वतः साखरपुडा सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. तिने ही पोस्ट शेअर करताना असे लिहिले की तुझ्यासोबत आयुष्यभराची साथ मनाला अगदी योग्य वाटते. अभिनेत्रीने हे फोटो शेअर करताच तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. कलाविश्वातील मंडळींसह तिचे असंख्य फॅनपेज, चाहते आणि प्रेक्षकांनी ज्ञानदाचे अभिनंदन केले आहे. साखरपुडा सोहळ्यासाठी ज्ञानदाच्या लुकबद्दल बोलायचे झाल्यास तिने सोनेरी रंगाची दाक्षिणात्य रेशमी साडी परिधान केली. तसेच नवरीला साजेसा अशा मेकअपही केला आहे. तर हर्षदने मोती रंगाचा कुर्ता आणि त्यावर फिक्कट हिरव्या रंगाचे जॅकेट असे इंडो वेस्टर्न आउटफिट परिधान केले आहे. या सोहळ्यासाठी त्यांनी एंगेजमेंट बँडना पसंती दिल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान ज्ञानदा आणि हर्षद दीर्घकाळापासून डेट करत असावे असा अंदाज आहे. कारण ज्ञानदाने तीन जुलै दोन हजार एकोणीस रोजी हर्षदसोबतचा फोटो शेअर करत एक रोमॅन्टिक पोस्ट शेअर केलेली. अभिनेत्रीची ती पोस्ट अशी होती की तुझ्यामुळे सर्व काही सर्वोत्तम आणि खास होऊन जाते.